2 आठवडे संपल्यानंतर सुद्धा 1.5 महिन्याच्या धैर्यच्या हत्येचा अद्याप सुगावा लागला नाही. आधी अपहरणानंतर हत्या अशा 2 संशयास्पद बाबी समोर आल्याने पोलिसांनी त्याच्याच आईला अटक केली. त्यातच तिला 3 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली. निरागस बालकाची रहस्यमय हत्या झाल्याने याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. पोलीस कोठडीमध्ये आरोपीची बोलती उघड होते, मात्र धैर्यच्या आईने अद्यापही काहीच स्पष्ट केले नाही. फक्त सुरुवातीला दिलेल्या बयानावरच ती कायम आहे. तिची पोलीस कोठडी संपल्याने न्यायालयीन कोठडी रवानगी करण्यात आली आहे. या हत्येचा तपास करणे म्हणजे पोलिसांना एक आव्हानच आहे. हत्येचे गूढ समोर न आल्याने पोलिसांनी धैर्यच्या आई-वडिलांचीही DNA taste करण्याचा प्रस्ताव वरिष्ठांसमोर ठेवला. त्यात 2 दिवसांपूर्वी दोघांचीही DNA taste करण्यात आली. DNA अहवाल यायला काही अवधी लागणार आहे. त्या अहवालातून काही माहिती समोर येण्याची शक्यता आहे. DNA अहवालातून ही तथ्यता समोर आली नाही तर धैर्यच्या आईची नार्को टेस्ट करण्यात येईल असे पोलीस विभागाकडून माहिती मिळाली. धैर्य हत्याकांडाच्या मूळ आरोपीपर्यंत जाण्यास पोलिसांना चांगलीच कसरत करावी लागत आहे. त्या हत्या प्रकरणात सर्व तर्कवितर्क आणि प्रश्नांना उधाण आले आहे. मात्र अबोल अशा 1.5 महिन्याच्या बालक धैर्यची हत्या झाल्याने त्याच्या आरोपीची स्पष्टता होणे याकडे आता सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.